prathna हिने पवित्र रिश्ता या मालिकेतून पदार्पण केले होते. या मालिकेद्वारे ती घराघरात पोचली. यानंतर ती अनेक सिनेमामधून प्रेक्षकांची मने जिंकली. मात्र पवित्र रिश्ता मालिका संपताच नंतर प्रार्थनाचा बॉलिवूडतील एक सिनेमासाठी सिलेक्शन झालं. पण एका कारणामुळे तिला या सिनेमासाठी नकार पचवावा लागला होता. भविष्याविषयी prathna हिने नुकताच खुलासा केला आहे. नुकतीच prathna हिने राजश्री मराठीला मुलाखत दिली, तेव्हा त्या मुलाखतीत तिने हा किस्सा शेअर केला. प्रार्थनाला सुशांत सिंग राजपूतच्या बहिणीच्या भूमिकेसाठी विचारण्यात आले होते. इतकेच नव्हे तर तिचे सिलेक्शनही झाले होते. पण एका कारणासाठी तिला नकार मिळाला. या कारणासाठी तिला नकार मिळाला. आयुष्यात तुला कधी नकार मिळाला का, या प्रश्नाचे उत्तर देताना prathna म्हणाली, होय, माझ्या वाट्याला खूप नकार आले आहेत. अनेक असे सिनेमे आहेत, मला असं वाटत होतं की मी ते करीन. पवित्र रिश्ता झाला होता आणि सुशांत सिंग काय पो चे सिनेमा करत होता. तेव्हा कास्टिंग दिग्दर्शकाचा मला फोन आला की तुमचे फोटो पाठवा. त्यामध्ये सुशांतची जी बहीण होती, जी गुजराती होती, त्या भूमिकेसाठी कॉल होता. त्यावेळी त्याने मला सांगितलं, गुजराती बोलून एक व्हिडिओ शूट करून पाठव. मी छान गुजराती बोलून ऑडिशन पाठवलं. त्यांना माझं ऑडिशन छान वाटलं. माझं सिलेक्शनही झालं. मग त्याची मी खूप वाट पाहिली. त्याने दोन तीन महिन्यात मला कॉल करून सांगितलं की तुझं सिलेक्शन नाही केलं कारण कोणीतरी गोरी मुलगी हवी होती. त्यावर मी त्यांना ओके म्हटलं. कारण हे मला आठवतंय, कारण की तुम्हाला कोणत्याही कारणामुळे नकार मिळू शकतो. ही गोष्ट तुमच्या लक्षात राहिली पाहिजे. तर मंडळींनो, prathna behreबद्दल हे चांगलं झालं का वाईट कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.